नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर उत्तम इंगोले सर, अं, ज्यांनी पाच वर्षापूर्वी विधानसभा या ठिकाणी लढवली होती आणि त्यांना चांगलं या ठिकाणी मतदान पण भेटलं होतं. वंचितकडनं ते उमेदवार होते. तर सध्याची जी परिस्थिती आहे आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत, वंचितची काय परिस्थिती आहे आणि सध्या मतदारसंघाचा आढावा आपण त्यांच्याकडनं घेऊया. मतदारसंघात कसं चालू आहे काय नाही, कंप्लीट माहिती आपण डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून घेऊया. सर, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर, पहिला प्रश्न असा की आपण मागच्या टर्ममध्ये विधानसभेला थांबला होता आणि आपल्याला चांगलं मतदान भेटलं होतं. तर आता दोन हजार चोवीसला आपली काय रणनीती असेल?
नमस्कार, मी डॉक्टर उत्तम इंगोले. दोन हजार एकवीस मध्ये जी पोटनिवडणूक झाली होती त्या पोटनिवडणुकीमध्ये मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार होतो आणि त्यावेळेस मी विधानसभा लढली होती पहिल्यांदा. त्या विधानसभेमध्ये लढण्याचा एक एकमेव कारण म्हणजे की राजकारणामध्ये जे शिकले सवरलेले उच्च शिक्षित जे लोक आहेत तर ते कमी येतात किंवा नको बा म्हणतात, हे राजकारणामध्ये आपण नाही गेलेलं बरं. परंतु मी आवर्जून सांगू इच्छितो की राजकारणामध्ये ज्याला राजकारणाची जाण आहे, ज्याला समाजकारणाची जाण आहे, जे प्रश्न समजू शकतात अशा लोकांनी राजकारणामध्ये आलंच पाहिजे. आणि तोच व्ह्यू ठेवून मी देगलूर बिलोलीमध्ये मागच्या पोटनिवडणुकीला उभं टाकलो होतो.
तर आपला त्यावेळेस काय एक्सपिरियन्स होता आणि आपल्याला त्यावेळेस मतदान किती पडलं होतं?
त्यावेळेस जो माझा जो अनुभव आहे मागच्या इलेक्शनचा की आपल्या देगलूर बिलोलीमध्ये जो मतदाता आहे, जो वोटर आहे, तो खूप प्रामाणिक आहे. परंतु जे कोणी कॅन्डिडेट उभं टाकतात किंवा जे पक्षाचे लोक आहेत ते लुच्चे लोक आहेत. कारण त्यांनी जर ठरवलं तर कोणत्याही नालायक माणसाला सुद्धा निवडून आणू शकतात. कारण काँग्रेस असेल, बीजेपी असेल किंवा ते अलायन्स असतील, हे लोक ठरवून निवडून आणतात आणि ठरवून पाडतात एखाद्याला. आणि निवडून आणण्यासाठी त्यांनी लोकशाही मार्गाचा वापर करत नाही. त्यांनी कोणता मार्ग वापरतात? लोकशाहीच्या विरोधामध्ये जो मार्ग असतो तो वापरतात. मग तो साम दाम दंडभेद काही असेल, परंतु ते संविधानाची शपथ घेतात, संविधानावरच्या संवैधानिक पदावरती राहतात आणि संवैधानिक पदावर राहिलेले आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, ग्रामपंचायतचे मेंबर असतील किंवा नगरसेवक असतील, हे सर्वच्या सर्व लोक संवैधानिक पदावर राहतात आणि संविधानाची शपथ घेऊन लोकांच्या भल्यासाठी काम करतील म्हणतात. परंतु जेव्हा असे इलेक्शन येतात त्या टायमाला हे सर्वच्या सर्व गाशा गुंडाळतात आणि असंवैधानिक कामं करतात. म्हणून लोक प्रामाणिक आहेत, परंतु जे लोकप्रतिनिधी आहेत ते लुच्चेगिरी करत राहतात. म्हणून चांगले लोक निवडून येत नाहीत, जे नको पाहिजेत ते लोक निवडून येतात.
तर सध्या आपण पाहतो की काँग्रेसचे आमदार हे बीजेपी मध्ये प्रवेश त्यांनी केलेला आहे, तर ह्या दृष्टीने आपण कसं पाहतो?
आता ज्या मतदाराने एखाद्या उमेदवारावरती विश्वास ठेवलेला आहे की तो आश्वासनं देतो लोकांना की मी जेव्हा निवडून येईल तेव्हा मी तुमचे फला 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 कामं करेल आणि मी तुमच्याशी प्रामाणिक राहील, असे सर्वच्या सर्व आश्वासनं देतात. परंतु जसेही निवडून येतात, निवडून आल्याच्या नंतर ते सर्वच्या सर्व विसरून जातात. आपण जनतेशी काय आश्वासन दिलेलं आहे, आपली बांधिलकी कशासोबत आहे, ते सर्वच्या सर्व विसरून जातात आणि फक्त स्वार्थासाठी किंवा शिवसेनेच्या भाषेत जर बोलायचं झालं तर खोक्यासाठी यांनी कुठल्याही थराला जातात. आणि निर्लज्जचा एवढा कळस की जेव्हा त्यांच्याकडे एवढा सारा पैसा आलेला असतो, पैशाचा त्यांनी परत दुरुपयोग करतात आणि परत तोंड नसताना सुद्धा लोकांकडे तोंड दाखवायला जात राहतात. ही शोकांतिका आहे.
मग आपला जो अनुभव होता तर पहिला अनुभव आपला कसा होता? विधानसभा आपण लढली फर्स्ट टाइम. एक डॉक्टर व्यक्ती जेव्हा लढतो तर त्याला खूप साऱ्या संकटाला पण सामना करावा लागतो आणि खूप साऱ्या नेटवर्क मध्ये उभा करावं लागतं. मग आपण त्यावेळेस कसं ऍडजस्ट केलं ते सगळं?
माझं म्हणणं आहे की जो कोणी उभा टाकतो तर आमदारला निवडणूक निवड लढवण्यासाठी किती पैसा लागतो? एक चाळीस लाखापर्यंत लागतो. यंत्रणा राबवण्यासाठी हा पैसा लागत राहतो, तर त्यांनी तेवढाच खर्च केला पाहिजे. इथं चाळीस लाख तर सोडा, इथं चाळीस करोड पन्नास करोड मागच्या इलेक्शनमध्ये पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसनं खर्च केले, बीजेपीने तीस चाळीस करोड रुपये, म्हणजे जवळजवळ शंभर ते सव्वाशे करोड रुपयाचा टर्न ओव्हर झाला होता. एवढ्यामध्ये तर देगलूरचा आणि बिलोलीचा कुठल्या कुठला विकास झाला असता, परंतु असं होताना दिसत नाही.
आपल्याला काय वाटतं की प्रामाणिक माणसं अं, राजकारणातून बाहेर फेकल्या जातात?
निश्चितचपणे जेव्हा नको असलेले लोक, ज्यांना कठपुतली म्हणून वापरल्या जातं, असले लोक घेतात, त्यांना निवडून आणतात आणि त्यांच्या बिचाऱ्यांचं काही तिथे विधानसभामध्ये चालत नाही, त्यांनी तिथं जे बोलायला पाहिजे ते बोलू शकत नाही. आता आपल्या इकडे एवढं मोठं अतिवृष्टी झालेली आहे, लोकांचे पिकं तर गेलेले आहेत, परंतु जमिनीच्या जमिनी सुद्धा खरडून गेलेल्या आहेत. मग ह्या टायमाला हे शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालेलं असताना तर ती गोष्ट त्यांनी विधानसभेमध्ये बोलली पाहिजे ना. जर त्या ठिकाणी बोलले तर प्रक्रिया चालत राहतील, लोकांना त्यांचा बेनिफिट भेटू शकतो. परंतु हे त्या ठिकाणी जे बोलायला पाहिजे ते नाही बोलतात आणि जे त्यांचे वरिष्ठ सांगतात ते बोलतात. म्हणजे जनतेला जे पाहिजे ते बोलायच्या ऐवजी नको ते बोलत राहतात, अशी परिस्थिती.
मग शेतकऱ्यांकडं असं म्हणणं आहे की आपलं शेतकऱ्याकडं सगळ्याच राजकारणी लोकांचं दुर्लक्ष होत आहे, तर मग ह्याच्यावरती काय उपाय केला पाहिजे?
शेतकऱ्यांना आता सध्याच्याला जे गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटनं लाडकी योजना बहीण योजना चालू केलेली आहे, परंतु हे सरळ सरळ मताला जसे पाचशे रुपये देतात तशा प्रकारचा सरकारी यंत्रणेवरती राहून सरकार हे लोकांना मतं देण्यासाठी दीड हजार रुपये देतात. म्हणजे भ्रष्ट मार्गातून हे सरकारी माध्यमातून पैसे देतात. लोकांना ह्या पैशा नाहीत, लोकांच्या अपेक्षा काय आहेत, लोकांच्या अपेक्षा माफक आहेत. लोकांना जर शेतकरी पीक वर्षभर राबतो शेतामध्ये आणि राबल्याच्या नंतर जो पीक काढतो त्या पिकाला तुम्ही भाव द्या ना. जसे शेतकऱ्यांचं पीक येतं, आता सोयाबीन येतं, सोयाबीन आलं की त्याचा भाव होतो तीन हजार चार हजार. मग तुम्ही एक भाव कमीत कमी एम एस पी जे आहे ते शेतकऱ्यांसाठी दहा हजार रुपये मिनिमम एम एस पी द्या ना. कशाला पाहिजे, कुठली योजना लागतच नाही. तुम्ही फक्त इथल्या गोरगरीब लोकांना, महाराष्ट्रामधल्या लेकरांना चांगली दर्जेदार शाळा द्या. शाळा किती आहेत गव्हर्नमेंटच्या, जिल्हा परिषदेच्या, सगळ्या ओस पडलेल्या आहेत. शिक्षक आहेत, शाळा आहेत, अंगण आहेत, पगार आहे, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थी जात नाही. म्हणजे राजकारणी करतात काय? म्हणजे आम्हाला लोकांना काय पाहिजे की असे हे नको, योजना नको ह्या, आम्हाला फक्त ज्या पाहिजे आरोग्य पाहिजे, शिक्षण पाहिजे, शेतकऱ्यांसाठी त्यांचा एम एस पी पाहिजे, एवढंच लागतं, बाकी काय बी लागणार.
मग आपल्याला काय वाटतं की देगलूर आणि बिलोलीचा विकास किती झालेला आहे, काय बाकी राहिला आहे अजून मतदारसंघासाठी?
देगलूरचा जो विकास आहे, या देगलूर आणि बिलोलीमध्ये जे वर्चस्व आहे ते अशोक चव्हाण साहेब आणि खतगावकर साहेब मेवण्या मेवण्यांनी हे देगलूर आणि बिलोलीचं पूर्ण वाटोळ करून टाकलेलं. या ठिकाणी कुठली योजना नाही, नवीन योजना तर सोडा, जे आहे कारखाना आहे त्याची वाट लावली, सुतगिरणी आहे तिची वाट लावली, दुसरे कोणते कारखाने नाहीत, दुसऱ्या कोणत्या योजना नाहीत. या देगलूर बिलोलीला यांनी एवढं मागं नेऊन लोटलेलं आहे. लेंडी प्रकल्प जेव्हा एखादा मुख्यमंत्री दोनदा दोनदा मुख्यमंत्री राहतो महाराष्ट्राचा, त्यांना काय लय मोठी गोष्ट आहे लेंडी प्रकल्प चालू करायची, परंतु नाही होत का?
विचार करण्याचा प्रश्न आहे.
मग ह्याच्यावरती नेमकं काय उपाय केला पाहिजे, आपल्याला काय वाटतं?
याच्यावरती उपाय हेच आहे की या देगलूर आणि बिलोलील्या मतदार बांधवांना माझे एक नम्र अपील असेल की आपण नेमकं कोणाला निवडून दिलं पाहिजे, की कमीत कमी तुम्ही कोणाला नाही निवडून द्यायचं ते मी फॉर्म्युला सांगतो. की आता सध्याच्याला जवळजवळ या देगलूर आणि बिलोलीमध्ये काँग्रेसच्या आणि बीजेपी अलायन्सचे पन्नास ते साठ लोक फिरतायत. कृपा करून तुम्ही इम्पोर्टेड माणसाला इथे लादू नका, म्हणजे आयात करू नका. तुम्ही मुंबईचा असेल, पुण्याचा असेल, औरंगाबादचा असेल, नांदेडचा असेल, नायगावचा असेल, मुखेडचा असेल, या लोकांना या मतदारसंघामध्ये अजिबात तुम्ही येऊ देऊ नका. कमीत कमी जो या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये राहतो दहा वीस वर्षापासून, त्याला या मतदारसंघाची जाणीव असेल ना, तो त्या मातीशी एकरूप झालेला असतो. त्यांच्या समस्या काय असतात त्यांना माहित आहे. उभे आले तिकडून आणि लागले फिरायला, पक्षाची मागणी करायला, त्यांनी काय विकास करणार आहे तुमचा? म्हणजे कोणी यावं आणि टिकली लावून जावं असं होतं कामा नये.
बरोबर. तर हे जे पन्नास साठ उमेदवार फिरतात तर हा तो क्रम चालतच असतो. तर आपल्याला काय वाटतं की हे जे उमेदवार फिरायलेत ह्याच्यामध्ये किती जणांना संधी मिळू शकते?
आता ह्या ठिकाणी संधी मिळणारे तर दोघं तिघच असणार आहे. अलायन्समध्ये एखादा असेल किंवा कुणा कुणा असतील, एक दोन चार कॅन्डिडेट तर येणारच आहेत. मी ज्याप्रमाणे सांगितलं की एक आयात असलेला असू नये आणि दुसरे या ठिकाणी जे बॅनरबाजी करतायत की रस्त्यानं त्यांचे तोंड बघून नागरिकांच्या झोपा उडाल्या, इरिटेट व्हायला लागले त्यांचे चेहरे बघू बघू. त्याच्यामुळे कृपा करून कोणी बॅनरबाजा करू नका आणि जे बॅनरबाजा करत आहेत त्यांना पहिल्यांदा तुम्ही हाकलून लावा. या दोन प्रकारचे लोक या देगलूरमध्ये आणू नका.
मग
बाकी जे चार पाच लोक उभे टाकतील, दहा बारा लोक उभे टाकतील, त्याच्यापैकी जनतेने ठरवावं किंवा कोणता कॅन्डिडेट चांगला आहे आणि त्याला भरभरून मतं द्यावं, इरिस्पेक्टिव्ह ऑफ रिलिजन, कास्ट आणि कमीत कमी तो पक्ष, अशा सगळ्या गोष्टीचा एक ओव्हरऑल विचार करावा आणि आपल्याला कोणता सुटेबल आमदार आहे त्या प्रकारे त्याला बघावं आणि त्याला निवडून द्यावं.
तर ह्या दोन हजार चोवीस मध्ये आपण परत तयारी करता का विधानसभेची?
हा, मी वंचित बहुजन आघाडीकडे अधिकृतरित्या मागणी केलेली आहे, तशा प्रकारचा फॉर्म सुद्धा भरलेला आहे आणि जर पक्षाने जर संधी दिली तर निश्चितपणे या ठिकाणी एक पर्यायी व्यवस्था मी आपल्या देगलूर बिलोलीच्या मतदारांकडे देतो आहे.
आपल्याला काय वाटतं की मागच्या वेळेस जे आपल्याला मतदान पडलं ह्यावेळेस आपली सीट निघेल?
निश्चितचपणे लोक खूप हुशार आहेत, लोक खूप जागरूक आहेत. मागच्या वेळेस ते त्यांनी अनुभवलेलं आहे की मागचा आमदारांनी काय केलेलं आहे, त्याच्या अगोदर जो आमदार होते त्यांनी काय केलं ते पण लोकांना माहीत आहे. या मागचा जो अनुभव बघितल्याच्या नंतर की निश्चितच लोकांना, सगळ्या थरातील लोकांना असं वाटतंय की एक नवीन चेहरा हा चांगल्या प्रकारचा असावा आणि तो आपली काळजी करणारा असावा. त्याच्यामुळं निवडून यायला तेवढी अवघड गोष्ट लागणार नाही.
तर आमदार झाल्यावर आपलं काय विजन असेल?
आमदार झाल्याच्या नंतर आमदाराचं काम काय राहत राहतं की विधानसभेमध्ये लोकांचे प्रश्न मांडणे, पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट राहते. आणि इथल्या परिसरामध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या तिथे मांडणे. आणि दुसरी गोष्ट आहे की ह्या ठिकाणचा सर्वांगीण एकंदर डेव्हलपमेंट जे करायचे आहे, जे लोक म्हणतात की मी अमुक अमुक करतो, मी ढमुक करतो, काही लागत नाही. जी यंत्रणा आहे ती कायद्यानुसार चालली पाहिजे. आपल्याकडे कोणताच कायदा पाळला जात नाही. ज्या ठिकाणी सरकारी दवाखाना आहे, डॉक्टर आहेत, यंत्रणा आहे, सामुग्री आहे, पेशंट आहे, सर्वच आहे, परंतु ते पेशंटला उपचार भेटतो का? का भेटत नाही? कारण आपण कायद्याच्या चौकटीमध्ये राहून त्या लोकांना काम करून घेत नाही. जिल्हा परिषदेच्या शाळाचं जे वर्णन केलं मी, ते चांगल्या का होऊ शकत नाही? प्रायव्हेटचे दोनच शिक्षक का चालू शकतात चांगल्या ट्युशन्स आणि चांगल्या शाळा? कारण या कायद्याच्या चौकटीत काम करत नाही. पोलीस स्टेशन मधले कामं का होत नाहीत? नगरपालिकेमधले का कामं होत नाहीत? तलाठ्याकडले का कामं होत नाहीत? तहसीलदाराकडले का कामं होत नाहीत? कारण यांना कायद्याचा धाकच नाही ना. जसे तुम्ही कायद्याचं चौकटीमध्ये तुम्ही त्यांना ठेवसाल, सगळीच्या सगळी यंत्रणा हलू शकते. इथल्या आमदारांना तेवढंच काम केलं पाहिजे. इथले जेवढे काही गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन्स असतील किंवा सरकारी सेवा असतील त्यांना तुम्ही फक्त बोलवा, मीटिंग घ्या आणि कामाला लावा, सगळेच्या सगळे कामं करत राहतात.
तर शेवटचा प्रश्न, आपण देगलूर बिलोली मतदारसंघाच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
मी देगलूर बिलोलीच्या नागरिकांना एकच आवाहन करू इच्छितो की आपण गेल्या कित्येक वर्षापासून खूप मागे मागे आहोत. असे बी आपण महाराष्ट्रापासून कर्ना तेलंगणा आणि कर्नाटकाच्या बॉर्डरला आहोत. आपण दुर्लक्षित असलेले लोक आहोत. म्हणून आपण ठरवलं पाहिजे की आपण चांगल्या एखाद्या आमदाराला निवडून आणलं पाहिजे, जेणेकरून तो या सर्वांगीण विकास करू शकेल.
तर हे होते डॉक्टर उत्तम इंगोले सर, यांनी रोखठोक सर्व प्रश्नांची उत्तर दिली. आमदार कसा असावा, मागच्या इलेक्शनमध्ये काय झालं, पोटनिवडणुकीत काय झालं, या सगळ्यांचा सार या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. आणि आपण निश्चितच देगलूर बिलोलीच्या जनतेने विचार करून चांगला उमेदवार या ठिकाणी निवडून आणावा. डॉक्टर साहेब, आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
आपली निश्चित प्रगती हो हीच आमच्या चॅनलकडनं अपेक्षा. जाता एक सांगतो, झाडं जरूर लावा, टॅक्स जरूर भरा आणि पाणी जरूर वाचवा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.